शब्दाच्या जाती या प्रकारामधील ज्या अविकारी शब्दाच्या जाती आहेत यामधील पहिली जी अविकारी शब्दाची जात आहे ती क्रियाविशेषण अव्यय या प्रकाराबद्दल आज आपण या ठिकाणी जाणून घेणार आहोत. तर मित्रांनो, सुरुवातीला बघा, क्रियाविशेषण अव्यय म्हणजे काय? तर बघा, वाक्यामध्ये असणारी जी क्रिया आहे तर त्या क्रियेविषयी अधिक माहिती सांगणाऱ्या अविकारी शब्दाला क्रियाविशेषण अव्यय असे म्हणतात. म्हणजेच क्रियापदाविषयी विशेष माहिती सांगणाऱ्या शब्दांना क्रियाविशेषण असे म्हणतात. मग आता क्रियाविशेषण काही विकारी असतात तर काही अविकारी असतात. विकारी म्हणजेच बघा बदलणारे आणि अविकारी म्हणजे बदल न बदलणारे. तर आता सुरुवातीला आपण या ठिकाणी क्रियाविशेषण आणि क्रियाविशेषण अव्यय यामधला फरक जाणून घेऊया. बघा आता या ठिकाणी <clears throat> बघा, क्रियाविशेषण हे कर्त्याचे लिंग, वचन व पुरुषाप्रमाणे बदलतं, तर क्रियाविशेषण अव्यय हे त्यानुसार बदलत नाही. बघा उदाहरण, आता क्रियाविशेषण याचं उदाहरण लक्षात घ्या सुरुवातीला. तो चांगला खेळतो या वाक्यामधला जो कर्ता आहे तो पुल्लिंगी आहे. जर आपण कर्ता बदलला आहे ना तर वाक्यामध्ये जे आलेलं आहे क्रियाविशेषण आहे ना चांगला, कारण खेळतो हे जे क्रियापद आहे त्याच्याबद्दल विशेष माहिती सांगतोय. तो कसा खेळतो? तो चांगला खेळतो. मग आता वाक्यामधला कर्ता जर आपण बदलला, ती है ना, ती चांगली खेळते. बघा या ठिकाणी हे जे क्रियाविशेषण आलेलं आहे ते लगेच बदलत आहे आणि कर्ता पण लगेच बदलतोय. आता पुढं बघा, हा कर्ता आपण अनेक वचनी घेतला है ना, ते चांगले खेळतात, लगेच तो बदलतोय. किंवा तू चांगला खेळतो. बघा या ठिकाणी म्हणजे हे झाले क्रियाविशेषणचे उदाहरणं. आता बघा क्रियाविशेषण अव्ययाची उदाहरणं, ज्यामधून तुम्हाला आणखी लक्षात येईल की क्रियाविशेषण अव्यय हे म्हणजे लिंग, वचन किंवा पुरुषाप्रमाणे बदलत नाही, ते आहे असंच राहतं, म्हणून त्याला अविकारी म्हणतात. ठीक आहे. बघा, तो हळूहळू खेळतो या ठिकाणी किंवा तो हळूहळू चालतो या ठिकाणी आपण हळूहळू है ना, त्या चालण्याच्या वाक्यातली जी क्रिया आहे त्या क्रियेची विशेषता सांगितली आहे. तो कसा चालतो? हळूहळू चालतो. मग आता या ठिकाणी तो हा कर्ता आपण पुल्लिंगी घेतला. आता त्या जागेवर जर आपण कर्ता स्त्रीलिंगी घेतला, ती हळूहळू चालते. बघा या ठिकाणी कर्ता जरी बदलला आपण, पुल्लिंगीच्या ऐवजी स्त्रीलिंगी जरी कर्ता घेतला तरी त्या ठिकाणी वाक्यामध्ये आलेलं जे क्रियाविशेषण आहे ते तसंच राहतं. बघा आता अनेक वचनी कर्ता घेतला, ते ते हळूहळू चालतात किंवा कर्ता बघा बदलला पुढं, तू हळूहळू चालतो. म्हणजे या उदाहरणावरून तुमच्या लक्षात आले असेल की क्रियाविशेषण आणि क्रियाविशेषण अव्यय यांच्यामधला जो फरक आहे तो तुम्हाला या ठिकाणी लक्षात येईल. पुढं बघा आता काही उदाहरणं दिलेली आहेत.
सभोवार हिरवळ पसरली आहे. बघा, सभोवार या ठिकाणी क्रियाविशेषण अव्यय. आजन्म मी माझ्या देशाची सेवा करीन. बघा, या ठिकाणी जे वाक्यांमध्ये अंडरलाईन केलेले जे शब्द आहेत हे क्रियाविशेषण अव्ययांचे शब्द आहेत. तू हळूच बोल जरा, यंदा अधिक पैसा मिळेल. तर मित्रांनो, हा तुमच्या लक्षात आलेला असेल भाग की क्रियाविशेषण आणि क्रियाविशेषण अव्यय यांच्यामधला फरक या ठिकाणी समजून घेतला. आता मित्रांनो, काही क्रियाविशेषण अव्ययाचे प्रकार आहेत, तर ते प्रकार आपण जाणून घेणार आहोत. तर क्रियाविशेषण अव्ययाचे प्रमुख म्हणजेच मुख्य चार प्रकार आहेत, ते पुढील प्रमाणे बघा. मुख्य जे चार प्रकार आहेत तर या ठिकाणी बघा, क्रिया पहिला आहे कालवाचक क्रियाविशेषण अव्यय, स्थलवाचक क्रियाविशेषण अव्यय, रीतिवाचक क्रियाविशेषण अव्यय आणि परिमाणवाचक क्रियाविशेषण अव्यय. तर या ठिकाणी आपण यांची सविस्तर माहिती जाणून घेऊया की कालवाचक क्रियाविशेषण अव्यय म्हणजे काय. तर बघा, कालवाचक क्रियाविशेषण अव्यय तर जी क्रियाविशेषण अव्यय क्रिया घडण्याची वेळ दर्शवितात म्हणजेच दाखवतात त्यांना कालवाचक क्रियाविशेषण अव्यय असे म्हणतात. बघा, वाक्यामध्ये जी क्रिया घडलेली आहे त्या क्रियेची वेळ जे दाखवतात. आता तुम्हाला उदाहरणावरून आणखी लक्षात येईल. मग आता कालवाचक क्रियाविशेषण अव्ययाची या ठिकाणी काही उदाहरणं दिलेली आहेत. फिरून तुम्ही तोच मुद्दा उपस्थित करतात, है ना. बघा, बाबा उद्या कामावर जातील. आता बघा, उद्या म्हणजे कामावर जाण्याची जी क्रिया आहे किंवा ही कामावर जाण्याची जी क्रिया घडणार आहे ती कधी घडणार आहे, तर उद्या घडणार आहे. म्हणून हे या ठिकाणी उद्या हे कालवाचक क्रियाविशेषण अव्यय आहे. पुढे बघा, आता दिवसभर ऊन रणरणत होतं, म्हणजे ऊन र रणरणण्याची म्हणजे उन्हाचा जो तीव्रपणा आहे है ना, तो दिवसभर होता. म्हणजे ही जी वाक्यामधली ऊन रणरणण्याची जी क्रिया आहे त्या क्रियेची घडण्याची वेळ सांगितली आहे दिवसभर. मग आता पाऊस सतत कोसळत होता. कोसळणे म्हणजे पडणे है ना, सतत म्हणजे सारखा. तर पुढे बघा, तो वारंवार आजारी पडतो. बघा, वारंवार म्हणजे आजारी पडण्याची जी क्रिया आहे त्या क्रियेची या ठिकाणी वेळ दर्शवली जाते. कधी आजारी पडतो तो? वारंवार आजारी पडतो. आई दररोज मंदिरात जाते ना, दररोज मंदिरात जाण्याची किंवा मंदिरामध्ये है ना ती जी वेळ आहे मंदिरात जाण्याची ती कधी आहे? दररोज. तो नेहमी खोटे बोलतो. आपण केव्हा आलात है ना, पाऊस रात्री झाला, सुसंगती सदा घडो, है ना. मग अशा प्रकारे है ना या उदाहरणावरून उदाहरणांवरून तुमच्या लक्षात आले असेल की जी क्रियाविशेषण अव्यय क्रिया घडविण्याची वेळ दर्शवितात त्यांना कालवाचक क्रियाविशेषण अव्यय असे म्हणतात. आता पुढचा प्रकार बघा, कालवाचक क्रियाविशेषण अव्ययाचे काही उपप्रकार आहेत. या ठिकाणी तीन उपप्रकार आहेत. त्याच्यामध्ये कालदर्शक क्रियाविशेषण अव्यय, सातत्यदर्शक क्रियाविशेषण अव्यय आणि आवृत्तीदर्शक क्रियाविशेषण अव्यय. बघा याच्यामधला जो पहिला आहे कालदर्शक, तो आपण या ठिकाणी जाणून घेऊया. कालदर्शक क्रियाविशेषण अव्यय म्हणजे काय? क्षणभर, आज, उद्या, आता, नंतर, हल्ली, सध्या, लगेच, है ना, आधी, जेव्हा, पूर्वी, केव्हा, दिवसा, रात्री, अवकाळी, येरवाळी, सांप्रत, लूर, नुकतेच इत्यादी अशा प्रकारच्या शब्दांचा त्यात वापर केलेला असतो. त्याला कालदर्शक क्रियाविशेषण अव्यय असं म्हणतात. हे लक्षात शब्द तुमच्या यायला पाहिजे. बघा उदाहरणार्थ बाबा उद्या कामावर जातील, है ना, म्हणजे त्या ठिकाणी काल दर्शवतोय. काळ म्हणजेच वेळ दाखवतो. कधी जातील? उद्या जातील. आपण केव्हा आलात म्हणजे येण्याची जी क्रिया आहे त्या ठिकाणी विचार केव्हा, है ना. पाऊस रात्री झाला, अवकाळी पाऊस पडला, है ना, त्याने क्षणभर विश्रांती घेतली. क्षणभर म्हणजे काय? काही वेळ. म्हणजे यावरून तुमच्या लक्षात आलेलं असेल की क्रियाविशेषण अव्ययामधील कालदर्शक क्रियाविशेषण अव्यय हे या ठिकाणी या शब्दांवरून त्यांचा वापर केलेला असतो, ते आपल्या लक्षात येतात. पुढचं आहे सातत्यदर्शक क्रियाविशेषण अव्यय. बघा सातत्य म्हणजेच बघा या ठिकाणी नित्य, सदा, सर्वदा, नेहमी, सर्व काळ, दिवसभर, रात्रभर, महिनाभर, वर्षभर, अद्यापि, हमेशा, सदोदिन, आजकाल, सतत अशा प्रकारच्या शब्दांचा यामध्ये वापर केलेला असतो, म्हणून त्याला सातत्यदर्शक क्रियाविशेषण अव्यय म्हणतात. बघा आता उदाहरणार्थ पाऊस सतत कोसळत होता. आता हे सतत है ना, मग हे सातत्य दाखवत आहे. त्या म्हणजे पाऊस कोसळण्याची जी क्रिया आहे है ना, सतत, नेहमी, सदा, सर्वदा, सर्व काळ, दिवसभर, रात्रभर, है ना, वर्षभर, हमेशा, तर हे अशा प्रकारचे शब्द हे सातत्य दर्शवतात, नाही का. सुसंग सुसंगती सदा घडो, है ना. तर सदा या ठिकाणी पुढचं वाक्य बघा, दिवसभर ऊन रणरणत होतं, तो नेहमी खोटे बोलतो. म्हणजे खोटे बोलण्याची या ठिकाणी जी क्रिया आहे ती घडण्याची वेळ या ठिकाणी म्हणजे त्या क्रियेमधलं सातत्य दाखवलं. नेहमी म्हणजे प्रत्येक वेळी तो खोटं बोलतो. पुढचं उदाहरण बघा, रात्रभर पाऊस उघडला नाही. म्हणजे पाऊस पडण्याची जी क्रिया आहे ती रात्रभर सुरू होती. पुढं बघा आता, आवृत्तीदर्शक क्रियाविशेषण अव्यय. आवृत्ती म्हणजे काय? एखादी क्रिया पुन्हा पुन्हा होणे, पुन्हा पुन्हा, वारंवार, क्षणोक्षणी, दररोज, साल सालो, फिरून अशा प्रकारच्या शब्दांचा त्याच्यामध्ये वापर केला जातो. म्हणजे एकच क्रिया पुन्हा पुन्हा होणे, है ना. आई दररोज मंदिरात जाते. बघा आता या दररोज शब्दावरून तुमच्या लक्षात आलं असेल. किंवा तो वारंवार आजारी पडतो. वारंवार म्हणजे सारखा सारखा, पुन्हा पुन्हा, है ना. फिरून तुम्ही तोच मुद्दा उपस्थित केलात, पुन्हा पुन्हा तो क्षण आठवतो. आयुष्यात त्यानं कधीही फिरून मागे नाही फिरून नाही बघितलं, है ना. म्हणजे याच्यावरून वाक्यामध्ये घडणाऱ्या ज्या क्रिया आहेत या क्रियांची आवृत्ती होत असलेली आपल्याला दिसते. तर आता मित्रांनो पुढचा प्रकार आहे क्रियाविशेषण अव्ययाचा, तो म्हणजे स्थलवाचक क्रियाविशेषण अव्यय. बघा, स्थल म्हणजे स्थळ किंवा ठिकाण, म्हणजे त्याची व्याख्या बघा, जे क्रियाविशेषण अव्यय वाक्यातील क्रिया घडण्याचे स्थळ म्हणजे ज्या ठिकाणी क्रिया घडते त्या क्रियेचं स्थळ किंवा ठिकाण दाखवितात, है ना, दर्शवितात, त्यांना स्थलवाचक क्रियाविशेषण अव्यय असे म्हणतात. बघा आता, येथून गाव दूर आहे. तर या ठिकाणी दूर है ना, म्हणजे गाव कुठं आहे? दूर आहे. बस स्थानक डावीकडे आहे. डावीकडे म्हणजे ते डाव्या बाजूला त्याचं स्थळ किंवा ठिकाण सांगितलेलं आहे, यावरून ते लक्षात येत आहे ना. राजेश माझ्या मागून आला. बघा मागून, बस स्थानक डावीकडे आहे. पवन बाहेरून आला. आता या ठिकाणी बाहेरून, पलीकडे एक विहीर आहे, पलीकडे, पलीकडून आवाज येतो. सुयश बाहेर गेला, तेथून पाणी आण. रमेश खाली बसला. म्हणजे या उदाहरणावरून तुमच्या लक्षात आलं असेल की जे क्रियाविशेषण अव्यय वाक्यामधील क्रिया घडण्याचं स्थळ किंवा ठिकाण दर्शवितात त्याला स्थलवाचक क्रियाविशेषण अव्यय असं म्हणतात. आता स्थलवाचक क्रियाविशेषण अव्ययाचे काही उपप्रकार आहेत, ते दोन आहेत. पहिला आहे स्थितिदर्शक आणि दुसरा आहे गतिदर्शक. बघा या ठिकाणी स्थितिदर्शक म्हणजे काय?
तर बघा, स्थिती म्हणजे येथे, तेथे, मागे, पुढे, खाली, वर, अलीकडे, पलीकडे, जिकडे, तिकडे, मध्ये, सभोवताल, आत, बाहेर, सभोवताली, है ना, सभोवती, डावीकडे, उजवीकडे, इकडे, सर्वत्र अशा प्रकारच्या शब्दांचा त्याच्यामध्ये वापर केलेला असतो. त्याला स्थितिदर्शक क्रिया विशेषण अव्यय असे म्हणतात. म्हणजे हे या ठिकाणी हे जे शब्द दिलेले आहेत, मग हे शब्द काय करतात, वाक्यातील घडलेली क्रिया आहे किंवा वाक्यामध्ये घडणारी जी क्रिया आहे या क्रियेची काय करतात, स्थिती दाखवतात. रमेश खाली बसला, बस स्थानक डावीकडे आहे, वर पुस्तक आहे, पलीकडे एक विहीर आहे ना, सुयश बाहेर गेला. तर यावरून लक्षात आलं असेल की स्थितिदर्शक क्रियाविशेषण अव्यय म्हणजे काय करतात, तर ही त्या ठिकाणी क्रियेची जी स्थिती आहे ती दर्शवतात. पुढचं आहे गतिदर्शक. बघा, गतिदर्शक क्रियाविशेषण अव्यय. बघा, यामध्ये येथून, तेथून, मागून, पुढून, समोरून, अलीकडून, पलीकडून, खालून, मधून, डावीकडून, उजवीकडून, बाहेरून अशा प्रकारच्या शब्दांचा त्यात वापर केलेला असतो. म्हणजे बघा, सहसा स्थितिदर्शक शब्दाला ऊन किंवा हुन हे प्रत्यय लागून गतिदर्शक शब्द निर्माण होतात. बघा, स्थिती दाखवणारे जे शब्द आहेत, आता येथून, तेथून, मागून, पुढून, समोरून, अलीकडून, पलीकडून, खालून, मधून, डावीकडून, उजवीकडून, बाहेरून. बघा, ऊन किंवा हुन हे प्रत्यय लागतात. बघा, येथून गाव दूर आहे, राजेश माझ्या मागून आला, मागून, पवन बाहेरून आला, बाहेरून, पलीकडून आवाज येतो, तेथून पाणी आण. म्हणजे या उदाहरणावरून लक्षात आलेलं असेल की तुमच्या गतिदर्शक क्रियाविशेषण अव्यय हे कशा प्रकारे त्यांना म्हणजे स्थिती दाखवणारे जे शब्द आहेत त्या स्थितीदर्शक शब्दालाच फक्त ऊन आणि हुन हा प्रत्यय लागलेला असतो आणि ते शब्द तयार होतात. पुढं बघा, पुढं आहे तो म्हणजे रीतिवाचक क्रियाविशेषण अव्यय. बघा, रीत म्हणजेच पद्धत. वाक्यातील क्रिया कशी आहे किंवा कोणत्या रीतीने म्हणजे कोणत्या पद्धतीने घडत आहे हे दाखविणाऱ्या शब्दाला रीतिवाचक क्रियाविशेषण अव्यय असं म्हणतात. बघा, आता या ठिकाणी रीत किंवा पद्धत दाखवणाऱ्या शब्द कुठले? सावकाश, जोरात, हळूहळू, पटपट, जलद है ना, खचित, खरोखर, फुकट, उभ्याने, आपोआप, मुद्दाम, खरोखर, खळखळ, चमचम, धापधाप, वटवट, तेवी, झटझट, झटपट, बदबद है ना, अशा प्रकारच्या शब्दांचा या रीतिवाचक क्रियाविशेषण अव्ययामध्ये वापर केलेला असतो. उदाहरण बघा, वचन दिल्याप्रमाणे तो खरोखर आला, म्हणजे त्यानं वचन दिलं तर खरोखर मग तो आला. तो जलद धावला. क क्वचितच तो खोटे बोलतो, क्वचित म्हणजे कधीतरी. पाणी खळखळ वाहते, मला पाहून तो झटकन गेला. अशा प्रकारे या उदाहरणावरून तुमच्या लक्षात आले असेल की यामध्ये म्हणजेच रीतिवाचक क्रियाविशेषण अव्ययामध्ये या शब्दांचा वापर केलेला असतो. आता पुढचा आहे परिमाणवाचक क्रियाविशेषण अव्यय, चौथा प्रकार आहे. तर यामध्ये जे अव्यय क्रियेचे परिमाण दर्शविते किंवा क्रिया किती वेळा घडली हे दाखविते त्याला परिमाण म्हणजे त्याचं मोजमाप, म्हणजे त्याला संख्यावाचक क्रियाविशेषण अव्यय असं देखील म्हणतात ना. म्हणजे बघा, थोडा, मुळीच, क्वचित, अतिशय, बिलकुल है ना, पूर्ण, मोजके, भरपूर, किंचित, जास्त, अत्यंत, अगदी, कमी, जास्त, काहीसा, खूप, जरा, अर्धा अशा प्रकारच्या शब्दांचा त्यात वापर केलेला असतो. म्हणजे बघा, मुळीच घाबरला नाही है ना, या ठिकाणी मुळीच म्हणजे हे घाबरण्याचं त्या ठिकाणी प्रमाण दाखवले ना. क्वचित मुले अभ्यास करतात, क्वचित म्हणजे थोडाच ना. गुरुजी किंचित हसले, किंचित म्हणजे जरासे. तो भरपूर जेवला आणि राहुल मोजके बोलतो. म्हणजे यावरून तुमच्या लक्षात आलेलं असेल की परिमाणवाचक क्रियाविशेषण अव्यय, ज्याला दुसरं नाव आहे संख्यावाचक क्रियाविशेषण अव्यय, तर यामध्ये या शब्दांचा बघा इथं उदाहरणामध्ये दिलेले शब्द वापरलेले शब्द देखील आहेत आणि या ठिकाणी वरती दिलेले शब्द देखील आहेत, यांचा वापर केलेला असतो, त्याला परिमाणवाचक क्रियाविशेषण अव्यय असं म्हणतात. तर अशा प्रकारे मित्रांनो आपण या ठिकाणी थांबतोय. व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून कळवा आणि चॅनलला आणखी सबस्क्राईब केलं नसेल किंवा चॅनलवरती नवीन आलेले असाल तर कृपया सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि कमेंट करा. धन्यवाद.